सुप्रभात मित्र. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. बघा ना मंडळी, आज प्रत्येकालाच वेळ कमी पडतोय. प्रत्येकजण नुसता धावत असतो, पण धावताना मात्र शेवटी थकतो आणि थकल्यानंतर मग मात्र विचार करतो, मी नेमका कशासाठी पळत होतो, का पळालो, एवढं सगळं पळून मला काय मिळालं? आणि मग आयुष्याचं गणित चुकलेलं त्याला लक्षात येतं आणि मग तो स्वतःच म्हणायला लागतो, सगळ्यांचं आयुष्य खूप व्यस्त असतं, पण त्या व्यस्त आयुष्यात दोन क्षण प्रेमाने बोला, कारण ते सगळ्यात स्वस्त असतं. म्हणून या जन्मावर, या जगण्यावर प्रेम करत असताना प्रत्येकाने दोन क्षण एकमेकांशी प्रेमाने बोला. संवाद वाढेल, संवादातून सुसंवाद होत राहील, एवढीच माफक अपेक्षा. लिहिणाऱ्याला सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.